नमस्कार देशोन्नतीच्या बातमीपत्रात मी स्वप्निल दुधारे आपलं स्वागत करतोय आता महत्वाच्या बातम्यांकडे ओळूयात ओळूया पुढील बातमीकडे शिंदे गटाचे नेते हेमंत पाटील यांचं तिकीट कापल्यानंतर ठाकरे गटाच्या सोशल मीडिया समन्वयक अयोध्या पोळ यांनी हेमंत पाटील यांची खिल उडवली आहे यावेळी अयोध्या पोळ यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वक्तव्याची आठवण करून देत श्रीकांत शिंदे यांच्याबाबत देखील भाष्य केलं आहे काही दिवसापूर्वी शिंदेगडाच्या आमदार संतोष बांगर यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यावरून देखील अयोध्या पोळ यांनी समाचार घेतला आहे जय महाराष्ट्र मार्च वसमत मध्ये मी म्हणाले होते की हेमंत दादांनी आधी उमेदवारी मिळून दाखवावी बिचाराला उमेदवारी मिळाली खरी पण ती फक्त सोशल मीडियावरती पोस्ट करण्यापुरतीच उद्या उमेदवारी अर्ज भरायचा आणि आज उमेदवारी हिसकावून घेतली दादा आधी मी तुझ्या औक्षणाचं ताट तयार करून ठेवलेलं होतं तुला ओवायचे म्हणून तुझ्या विजयाचे स्वप्न बघत होती मी दादा बरं कालपासून मी सगळ्या सोशल मीडियावरती पाहत होते की दादाचे समर्थक शिंदे सेनेचे ते म्हणत होते जर हेमंत पाटील यांचं तिकीट कापल्या गेलं तर आम्ही त्याचा बचका त्याचा हिसका आम्ही नांदेडमध्ये दाखवू मी फक्त आठवण करून द्यायली बरं विसरले असतील म्हणून असो अजून काल एकनाथ शिंदे म्हणाले होते की जसा मला माझा श्रीकांत तसा मला हेमंत आता हेमंत पाटीलची उमेदवारी काढून घेतलेली आहे तर मला या व्हिडिओच्या मार्फत प्रश्न आहे तुम्ही श्रीकांत शिंदेला उमेदवारी देणार की जे हेमंत पाटील सोबत केलं तेच तुम्ही श्रीकांत शिंदेसोबत करणार ठीक आहे हेमंत दादा मला तुला एक गोष्ट आठवण करून द्यायची आहे दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी तुझा गद्दार सहकारी म्हणाला होता अश्लील हातवारे करत की विरोधकांची डॅश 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 करत हा बाळासाहेब ठाकरेंचा शिलेदार भगवा झेंडा घेऊन हा दिल्लीला जाणार तर तुझ्या त्या सहकार्याचा म्हणजे त्या गद्दार दादुड्याचं मी पूर्ण वाक्य पूर्ण करते बाळासाहेबांचे शिलेदार म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे महाराष्ट्रातले सगळेच शिलेदार जिथं जिथं दिलेले आहेत ते सगळे शिलेदार भगवा झेंडा घेऊन हे दिल्लीला जातील ठीक आहे कसं आहे ना आपण एखाद्याला अश्लील हातवारी केले आपण एखाद्याला चॅलेंज केलं किंवा काहीतरी बोललं म्हणजे आपल्याला सगळं काही मिळतं असं नाही जे आज हेमंत पाटील सोबत झालेलं आहे ते तसं माझ्या गद्दार दादुड्यासोबत किंवा बाकीच्या सगळ्या गद्दारांसोबत होऊ नये एवढीच माझी आई तुळजा चरणी प्रार्थना आहे आणि पुनश एकदा शिंदे सेवेच्या सगळ्या शिलेदारांना अपयशाच्या हार्दिक शुभेच्छा मुंबई पुणे नागपूर मराठवाडा असो का विदर्भ राजकीय सामाजिक शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका फक्त देशोन्नती न्यूज